नांदगाव भारतीय स्टेट बँकेच्या नांदगाव शाखेतील सुरक्षा रक्षक मेजर रवींद्र चव्हाण यांनी पुन्हा एकदा आपली समयसूचकता आणि प्रामाणिकपणाचे उत्तम उदाहरण घालून दिलं आहे. आज दुपारी एक्स आर्मी जवान प्रभाकर पगारे एटीएममधून दहा हजार रुपये काढण्यासाठी आले होते. मात्र मशीनमध्ये पैसे अडकले आणि पगारे हे पैसे न मिळाल्याच्या समजुतीने परत गेले. यावेळी सतर्क उभे असलेल्या मेजर चव्हाण यांनी परिस्थिती ओळखत तात्काळ तपास सुरू केला. दरम्यान तांदूळवाडीतील ज्ञानेश्वर काळे या तरुणाला मशीनमध्ये तीच रक्कम सापडली. त्याने प्रामाणिकपणे ही माहिती मेजर चव्हाण यांना दिली. लगेचच बँकेचे शाखा प्रबंधक वीरेंद्र विक्रम यांनी पगारेंशी संपर्क साधून संपूर्ण चौकशी केली आणि त्यांच्या खात्यातून वजा झालेली रक्कम तपासून ती दहा हजारांची नोटांची गड्डी प्रत्यक्ष हातात सुपूर्द केली. याआधी देखील मेजर चव्हाण यांनी शाखेत आलेल्या वृद्ध ग्राहकाचे हृदयविकाराच्या झटक्यात प्राण वाचवले होते. ग्राहकांशी सदैव नम्र, सेवाभावी वृत्तीने वागणारे मेजर रवींद्र चव्हाण आणि शाखा प्रबंधक वीरेंद्र विक्रम यांच्या टीमचे नांदगाव परिसरात कौतुक होत आहे.
माझे नाव रवींद्र चव्हाण, बँक गार्ड आहे मी स्टेट बँकेमध्ये. काल एक अ, ज्ञानेश्वर अ, काळे म्हणून अ, मुलगा आलता. त्यांनी या सरांचे अ, दहा हजार रुपये माझ्याकडे वापस केले. ते ए टी एममधून यांच्या काही कारणास्तव ते अ, बँक अ, विसरले. ते बँकेत आले तर बाबा ए टी एममध्ये पैसे नाही आहे असे बोलले. तर ये आणि मी म्हणलं ठीक आहे, सर्व्हिस मॅनेजरांना भेटा, तिकडे तुमचा तपास आहे. त्याच्यात जस्ट सात मिनिटानंतर तो मुलगा माझ्याकडे पैसे द्यायला आल्यानंतर मी चौकशी करून यांना ते पैसे आम्ही परत केले.
प्रभाकर तुळशीराम पगारे, राहणार नांदगाव. बँक बँकमध्ये ए टी एममध्ये पैसे काढण्यासाठी आलो होतो. काही कारणास्तव ते पैसे काही निघाले नाही. माझ्यानंतर मग पाच मिनिटांना एक मुलगा आला, पाचशे रुपये काढायचे ते ते पहिले पैसे साडे दहा हजार त्याला भेटले.
Maharashtra चोवीस न्यूज, नांदगाव.